rashtravadicongress पक्षाचा अजितदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संग्राम दादा कोते यांना संधी मिळालीच पाहिजे. संग्राम दादा हे आमदार झालेच पाहिजे. सद्गुरू साईनाथ महाराज जय. आज शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी शिर्डीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आम्ही या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन साईबाबांना एक प्रार्थना केली, एक साकडं घातलं की शिर्डीचे जे भूमिपुत्र आहेत आणि ज्यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपदी तसेच युवकच्या प्रदेशाध्यक्षपदी काम केलेलं आहे आणि हे काम खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रभर केलं, असे आमचे सर्व युवकांचे नेते माननीय संग्रामदादा कोते पाटील यांना विधान परिषदमध्ये संधी मिळावी यासाठी आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे. खरं तर एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, या शिर्डी गावाचा एक सुपुत्र या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या कष्टावरती एक संघटन उभं केलं. सबंध महाराष्ट्रभर युवक व विद्यार्थ्यांसाठी त्यांनी नेहमीच अनेक मोर्चे असतील, आंदोलन असतील केले. शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे, तसेच अनेक युवकांचे प्रश्न असतील, या युवकांनी मार्गी लावले. आणि निश्चितच ह्या युवकाला कुठेतरी एवढं कष्ट घेतल्यानंतर, संघटनामध्ये चांगलं काम केल्यानंतर अशा व्यक्तीला आमदारकीची संधी मिळाली पाहिजे असे आमच्या सर्व युवकांचं म्हणणं आहे. आपण ज्यावेळेस पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करतो व त्याचं फळ आपल्याला एखाद्या पदाच्या निमित्ताने मिळतं, तर त्याने निश्चितच त्या व्यक्तीचा पण आणि जे युवक जे काम करतात त्यांचा पण उत्साह या ठिकाणी पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करण्याचा वाढतो असं आमच्यासारख्या युवकांना वाटतं. आम्ही या निमित्तानं बाबांना प्रार्थना केली की बाबा, हे संग्राम कोते पाटील यांनी कष्ट घेतलेलेच आहे आणि हे आपले शिर्डी गावचे पुत्र आहेत, तर यांना विधान परिषदेवर संधी मिळावी अशी आमची सर्वांची भावना आहे. आणि आम्ही तसेच सर्व पदाधिकारी, माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना देखील विनंती करणार आहोत की आपण संग्रामदादा कोते पाटील यांना ही संधी मिळावी व शिर्डीला या निमित्ताने एक युवक आमदार मिळावा असे आमची विनंती राहणार आहे. धन्यवाद.
आमच्या शिर्डीचे भूमिपुत्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष संग्राम दादा कोते यांची विधान परिषदेच्या जे आमदारकीची हे असते स्पर्धा, त्या स्पर्धेसंदर्भात त्यांची वर्णी लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. खरं तर मीडियाच्या माध्यमातून त्यांचं नाव देखील अग्रभागी आहे असे समजलं आहे. त्याच्यामुळं सद्गुरू साहेबांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या शिर्डीच्या भूमिपुत्राला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. कारण की त्यांचं आज काम बघितलं तर सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनाच्या माध्यमातून, त्याचबरोबर युवक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आणि विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी भरघोस असं काम पक्ष संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच्यामुळे मला आमचे पक्षप्रमुख सन्माननीय अजितदादा पवार यांच्याकडे या ठिकाणी मागणी करायची आहे की जो माणूस सातत्यानं पक्ष संघटनेकरता आपला वेळ पैसा आणि आरोग्य खर्ची करतोय, अशासाठी आपण निश्चितच या ठिकाणी विचार करावा, अशी माझी आग्रही भूमिका राहील. आणि संग्राम कोतेंना या ठिकाणी विधान परिषदेवर वर्णी लागली पाहिजे असं आम्हा सर्व युवकांना वाटतं. आमच्याबरोबर अनेक आमच्या पंचक्रोशीतले युवक आहेत की जेणेकरून राजकारणात ती दिशा खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारे ठरवायची असेल तर त्यांना संधी मिळाली पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
काय त्यासाठी आज नेमकं तुम्ही काय?
आज आमच्या सर्व शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जे आमचं बाबांचं गुरुस्थान आहे, ज्या ठिकाणी बाबा प्रथम प्रकट झाले अशा ठिकाणी प्रदक्षिणा मारून या ठिकाणी आम्ही बाबांना साकडं घालत आहोत. आणि खऱ्या अर्थानं बाबा आमची मागणी मान्य करतील असे आम्हाला वाटतं आणि ही मागणी निश्चितच अजितदादा पवार देखील मान्य करतील अशी आमची या ठिकाणी आग्रही भूमिका राहील.